नमस्कार हेमाताई.
नमस्कार, नमस्कार.
आदिशक्ती गुरुकुलमध्ये आज हेमाताई वाईकर आलेले आहेत. आपला जो काही दिवसांसाठी हा एक उपक्रम सुरू केलेला आहे, त्या उपक्रमाचं नाव आहे जाणून घ्या तुमच्या मोबाईल नंबरमुळे तुमच्या जीवनात काय घडते. आणि यासाठी हेमाताईंच्या जीवनामध्ये त्यांच्या जन्मतारखेमुळे आणि त्यांच्या मोबाईल नंबरमुळे काय काय घडते आहे ते आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत की खरोखरच जन्मतारखेचा प्रभाव हा प्रत्येकावर पडत असतोच आणि जन्मतारीख ही कधीही बदलत नाही, परंतु मोबाईल नंबर मात्र आपण नेहमी बदलत असतो की एक 5-6 वर्षांनी, 10 वर्षांनी तरी नंबर हा बदलला जातोच. परंतु काही व्यक्तींचे मोबाईल नंबर हे आयुष्यभर असतात. तर मला वाटतं हेमाताईंचा नंबर हा पहिलाच आहे आणि पूर्वीपासून तुम्ही हाच वापरता ताई.
हो हो.
हां.
हो.
तर
8 वर्ष झाली, 7-8 वर्ष झाली, हाच आहे नंबर.
तर हेमाताई, तुमचे खूप स्वागत आहे. तुमची जन्मतारीख सांगा आणि नावही सांगा.
29/10/65, 29/10/65, 29 ऑक्टोबर 1965.
हां. हेमाताई वाईकर यांची जन्मतारीख आहे 29/10/1965. त्यांचा मुलांक आहे 2 आणि त्यांचा भाग्यकारक नंबर आहे 6. यामुळे त्यांच्या जीवनात काय घटना घडतात ते आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे आता आपण अनेकांचे आपण या ठिकाणी मोबाईल नंबर सांगत नाही, त्यामुळे मी ताईंचा मोबाईल नंबर या ठिकाणी सांगत नाही, पण मोबाईल नंबरमध्ये कोणते अंक आहेत ते पाहूया. तर या मोबाईल नंबरमध्ये 6 हा अंक 3 वेळा आहे, 1 हा अंक 2 वेळा आहे, 9 हा अंक 2 वेळा आहे, 2 हा अंक एकदा आणि 8 अंक दोनदा, अशा पद्धतीने त्यांचे अंक त्या मोबाईल नंबरमध्ये आहेत. जन्मतारीख 29/10/1965 असल्यामुळे आणि त्यांचा भाग्यांक 6 आणि मुलांक 2 असल्यामुळे आणि आहे हा मोबाईल नंबर असल्यामुळे त्यांच्या जीवनात कोणत्या घटना घडल्या बघा. या ठिकाणी ताईंची जन्मतारीख ही 29 आहे आणि हा लक्ष्मी योग आहे, त्यामुळं ताईंच्या हातात नेहमी पैसा हा येत असतो आणि पैशाची गरज ही प्रत्येकालाच असते आणि त्यामुळं ताईंना हा पैसा कोण कोण वेगवेगळ्या मार्गांनी मिळत गेला. कधी बिझनेसमधून मिळेल, कधी मिस्टर देतील, कधी मुलगा देईल, अशा पद्धतीनं त्यांनी हा पैसा त्यांना तिथे मिळत गेला. परंतु हा थोडा थोडा पैसा की त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या संसारासाठीच केला, परंतु अशा पद्धतीने थोडा थोडा पैसा हा तुम्हाला मिळाला तर बरोबर आहे का?
बरोबर आहे. कमी कमी नाही पडला कधी, कधी कमी नाही पडला.
हा, बरोबर.
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
दुसरी गोष्ट
फक्त खर्च होतो, हा.
खर्च आता ते आहेत, आता पुढे येणारच आहे तुमचा खर्च कुठे होतो, कसा होतो, काय प्रॉब्लेम आहे.
खर्चिक <laughs> तेवढं होतं. हा. जास्त मी साठवू शकत नाही, जास्त एवढं नाही साठवू शकत.
हो, साठवलं जात नाही.
हा.
त्यासाठी तुम्हाला भाग्यकारक जेव्हा मोबाईल नंबर दिला जाईल, भाग्यांक जेव्हा चांगला भाग्यांक मिळेल तेव्हा तुमचे पैसे साठतील. बघा आता यामध्ये जोपर्यंत तुम्ही हा मोबाईल नंबर वापरत नव्हता तोपर्यंत तुमच्या आरोग्याच्या तक्रारी कमी होत्या.
Thank you.
कमी म्हणजे बऱ्यापैकी नव्हत्याच म्हटलं तर चालेल.
हो, नव्हत्या नव्हत्या.
हो, जन्मतारीख तुमची खूप छान आहे.
नव्हत्याच, नव्हत्या नव्हत्या.
तुमच्या जन्मतारखेमध्ये चांगला पती, चांगली मुलं आणि प्रोफेशनल स्वभाव हे सगळं तुमच्या जन्मतारखेमध्ये आहे. परंतु तुम्ही मोबाईल नंबर जो घेतला त्या मोबाईल नंबर घेतल्यानंतर तुमच्या जीवनातल्या काही गोष्टी ह्या बिघडल्या आणि त्याचा विचार तुम्ही 7-8 वर्ष झाले हा नंबर वापरता. तुम्ही स्वतःच तुम्ही सांगा की खरंच का त्याच्यामध्ये काही समस्या आल्या का? तर तिथं कोणत्या समस्या येतात ते मी सांगते तुम्हाला, की मोबाईल नंबर घेतल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे पैसा कमी पडला काही प्रमाणात, आरोग्याच्या तक्रारी.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मोबाईल नंबर घेतल्यानंतरच्या ह्या घटना आहेत की काही प्रमाणात पैसा कमी पडला, त्याचप्रमाणे तुमच्या आरोग्याच्या तक्रारी वाढल्या हा नंबर घेतल्यानंतर.
हो. कमी कमी. हो. हो, वाढल्या वाढल्या.
त्याचप्रमाणे नंतर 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 हा नंबर घेतल्यानंतर साधारण 2 वर्षांनी तुम्हाला पित्ताचा जास्त त्रास व्हायला लागला आणि अजूनही पित्ताचा त्रास पुढे जास्त होईल, जास्त त्रास होईल आणि तसं होऊ नये, पित्ताचा त्रास जास्त होऊ नये म्हणून तुम्हाला हा नंबर या ठिकाणी चालणार नाही.
हो हो हो. अजूनही पित्ताचा होतो. होतो.
कारण सुरुवातीला पित्ताचा त्रास हा थोडा असतो, परंतु नंतर तो वाढतो.
बरोबर. हो हो.
म्हणजे पित्ताशयाची पिशवी काढायला लागणे किंवा जास्त प्रमाणात पित्ताशयामध्ये खडे होणे, पित्ताशयाचे खडे होणे, अशा प्रकारच्या समस्या अजून 5 वर्षांनी तुम्हाला नक्की येतील.
हो. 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 हं. हो का? बरोबर बरं.
आणि हे या नंबरमध्ये आहे. आणि आत्ता त्याची सुरुवात आहे की पित्त वाढणे हा प्रकार तुमचा सतत होतोय, जास्त होतोय.
बरं. हं, हं. हो. 4-5 वर्ष झाली मला पित्ताचा त्रास होता, म्हणजे अजूनही आताच मागच्या आठवड्यात झाला.
हो.
म्हणजे मी पाळते तरी खूप वेळा वगैरे, पण तरी कधीतरी एकदा होतच, म्हणजे 15 दिवसांनी एकदा होतच, म्हणजे असं झालं.
मी मी तुम्हाला जे सांगितलं याच्यामध्ये की नंबर घेऊन 7 वर्ष झाले आणि तुम्हाला नंबर घेतल्यानंतर 2 वर्षांनी त्रास झाला. या 2 गोष्टी तुम्हाला याच्यात सांगितल्या आणि ते कॅल्क्युलेशन बरोबर आहे माझ्या मते.
हो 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 हो. <laughs> अगदी बरोबर, अगदी बरोबर.
5 वर्षापासून पित्त वाढतंय ना?
अगदी 5 वर्षापासून, अगदी अगदी 5 वर्षापासून जास्त झालं.
तर बघा, म्हणजे नंबर घेतल्यानंतर लगेचच तुम्हाला लगेच त्याचे फार वाईट परिणाम नाही दिसले, परंतु 2 वर्षांनी मात्र पित्ताचं प्रमाण तुमचं वाढलेलं आहे आणि ते सगळं ह्या नंबरमध्ये दिसतंय.
हा. हो.
त्याचप्रमाणे तुम्हाला पाय सुद्धा तुमचा दुखायला लागलेला आहे.
हो, दुखतोय ना, दुखतोय ना.
हा.
हाड वाढलंय एका पायाचं, टाचेच्या इथलं आतमध्ये.
हा. हो.
तर तो आता त्याचं असं काहीतरी बघायचं आता. <chuckles>
हो हो, बरोबर आहे. तर ते तुम्हाला बघावं लागेल, परंतु तो दोष तुमच्या नंबर मधला आहे. मी काय म्हटलं तुम्हाला, जन्मतारीख फार चांगली आहे तुमची,
बरं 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 बरं. हम्म हम्म हम्म. बरं बरं
परंतु नंबर मात्र हा खराब आहे. आणि थोडंसं मी तुम्हाला नुसता भाग्यकारक पासवर्ड जरी दिला तरी सुद्धा तुम्हाला पैशामध्ये चांगली सुधारणा होईल, पैसा अडका तिथं सुधारणा होईल, काही कॉन्टॅक्ट वाढतील, लोकांबरोबर संपर्क तुमचे चांगले वाढतील, अशा पद्धतीनं ही सुधारणा होईल.
बरं बरं.
परंतु जे मूळ नंबरचे परिणाम आहेत की तिथे तुम्हाला पित्ताशयाचा त्रास होतोय, पित्ताचा त्रास होतो आणि आरोग्याच्या तक्रारी, हा त्रास तुमचा कमी होणार नाही, कारण हा नंबर तुम्ही आत्ता वापरत आहात.
हम्म हम्म हम्म. बरं बरं
जितके दिवस तुम्ही हा नंबर वापरणार आहात तितके दिवस तुम्हाला तो त्रास होणार आहे.
बरं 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 बरं
आलं लक्षात? हा, मी जरी तुम्हाला भाग्यकारक पासवर्ड दिला तरी सुद्धा भाग्यकारक पासवर्डचे चांगले परिणाम होतील, पण जो नंबर आहे त्याचे वाईट परिणाम ते कसे टाळणार आहात तुम्ही?
बरं बरं. हो, नाही मग तुम्ही सांगा ना मग ताई, म्हणजे असं काही नाही, मी बदलेल ना मग. कारण मग ऍसिडिटीचा त्रास हा कायम राहिला तर प्रॉब्लेम होईल ना नंतर सुद्धा, असं आहे.
हा, मी ह्याचसाठी मी अनेकांना सांगत असते, लगेचच तुम्ही बदला असं माझं म्हणणं नाही, परंतु समजा ऍसिडिटीचा त्रास झाला तुम्हाला पुढील काळामध्ये तर दवाखान्याला तिकडे पैसे घालवण्यापेक्षा आपण एक भाग्यकारक नंबर जर घेतला तर त्यामध्ये अनेक फायदे होणार आहेत.
हो आणि हम्म
त्यातला मुख्य फायदा की तुमच्या घरात जो पैसा टिकत नाही तो पैसा टिकायला सुरुवात होणार आहे.
हम्म
हा हा त्यातला मुख्य फायदा आहे. दुसरं गोष्ट म्हणजे आरोग्याच्या तक्रारी कमी होतील, घरगुती समस्या कमी होतील.
हम्म हम्म.
घरगुती म्हणजे पती पत्नींमधल्या, तुम्हा दोघांमधल्या समस्या, तुम्हा दोघांमधल्या समस्या सुद्धा अलीकडच्या 5 वर्षात वाढल्यात, दोघं पती पत्नीमध्ये.
बरं बरं. हम्म. बरं बरं बरं. हो, वाढल्यात ना, वाढल्यात वाढल्यात.
बरोबर आहे ना?
वाढल्यात आणि घरातलं सगळं म्हणजे थोडस वातावरण जरा हे झालंय.
ते घरगुती किरकोळ गोष्टी असतातच प्रत्येक घराघरामध्ये.
थोडस. हा हा.
परंतु पूर्वीचं जे तुमचं आयुष्य होतं त्यापेक्षा आत्ताच्या समस्या जास्त आहेत, एवढं मी ते सांगेल.
हम्म. जास्त आहेत, जास्त आहेत.
म्हणजे मी फार घरगुती गोष्टी सांगत नाही,
जास्त आहेत, खरंच जास्त आहेत म्हणजे. <chuckles> हो. बरोबर.
फार घरगुती गोष्टी मी सांगत नाही, कारण काय की माझा नियमच येतो की मी फार पर्सनल गोष्टी, जेव्हा तुम्ही पर्सनल मला भेटता तेव्हा सांगेल, असं सांगत नाही मी, पण एवढंच सांगेल की घरगुती समस्या तुमच्या वाढल्या.
बरोबर. नाही. हो, बरोबर आहे. हो, आहेत आहेत ना, खूपच जास्त आहेत जरा. पण मी दाखवत नाही आता, ते नाही आवडत मला असं असं सारखं म्हणजे असं बोलायला असं बरोबर नाही वाटत ना, आपल्या घरचे प्रॉब्लेम आहेत पण.
नाही, तसं तुम्ही बोलू पण नका. काय आहे माहितीये का, प्रत्येक गोष्टीला उपाय असतात की तुमच्या ज्या कुठल्या समस्या असतील अगदी सहजपणे सुटतात आणि तशा प्रकारच्या उपाययोजना मोबाईल न्यूमरोलॉजीमध्ये आहे आणि आपली जी जनरल जे काही उपाययोजना मी देत असते, आध्यात्मिक उपाययोजना त्यामध्ये पण आहे.
बरं बरं.
त्याचप्रमाणे ज्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या काही उपाययोजना असतात, त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगले परिणाम त्याचे सुद्धा मिळतात. परंतु तुम्हाला हे नीट या गोष्टी नीट समजून घ्याव्या लागतात आणि त्यातून नंतर तुम्हाला फरक पडतो. त्यामुळे कुठल्याही समस्येला आपण कोणीही घाबरायचं नाही. समस्या येतात आणि जातात.
ते तर आहे.
परमेश्वर आपल्या पाठीशी असतो आणि आपल्याला उपाय हा मिळत असतो.
अगदी.
तर आता यामध्ये या ठिकाणी पण तरी सुद्धा तुम्ही अजूनही ऍक्टिव्ह आहात, कामाला मागव नाही. काम करणे, फिरणे हे सगळं तुमच्या आवडीचं आहे. मुख्य म्हणजे ना तुमच्या जन्मतारखेमध्ये 6 हा अंक 1965 मध्ये 6 आहे आणि दुसरं म्हणजे 6 हा तुमचा भाग्यांक आहे आणि त्यामुळे कुठली ना कुठली तरी कला तुमच्या हातामध्ये आहे. काहीतरी छान कलेशी संबंधित काम तुम्ही करताय, तर ते कोणतं काम करता?
मला खरं आधी एकतर शाळेत टीचर व्हायचं होतं, ते राहिलं थोडंसं. तर मी आता सध्या या वर्षी मंगळागौरीचा माझा ग्रुप स्वतःचा तयार केला, परत श्रीसुक्ताचा ग्रुप तयार केला आणि 6-7 कार्यक्रम झाले आमचे, मंगळागौरीचे कार्यक्रम झाले आणि त्याच्यामध्ये गाणी म्हणून अँकरिंग केलं पूर्ण आणि ते मला खूप आवडलं.
अरे वा.
म्हणजे माझी खूप इच्छा होती माझा स्वतःचा ग्रुप तयार करायची, त्यामुळे तो झाला आणि श्रीसुक्ताचं स्वतः झालं पूर्ण असं.
ते तुम्ही गाणी
म्हणजे थोडंसं गाणी तरी कमी पडतात जरा, <laughs> अजून सुरुवातच आहे ना, तरी आम्ही 6-7 कार्यक्रम केले, लोकांना खूप आवडले, सगळ्यांचे रिप्लाय खूप आले, त्याचं एक मला समाधान खूप मिळालं.
आवाज आवाजही छान आहे, तुमचा आवाज पण छान आहे.
<laughs>
आपल्या आदिशक्तीवर तुम्ही गाणं म्हणत असताना
त्याला प्रॅक्टिस पाहिजे खरं. हा, जरा प्रॅक्टिस पाहिजे. मला मी कधी आयुष्यात सांगते ना, मी आदिशक्तीमुळे मी गाणं म्हणायला शिकले तुमच्या ग्रुप आणि हा खरंच नाही म्हणजे कधी असं हेच नाही झालं.
वा वा.
आणि आता एक या वर्षी मंगळागौरीचा ग्रुप तयार केला, त्याच्यात मग सगळी गाणी मंगळागौरीची.
वा, छान छान. म्हणजे गाणं म्हणण्याचा फायदा झाला. <chuckles> तर ही जी हा जी आवड आहे ना,
हा हा आणि कॉन्फिडन्स आला, कॉन्फिडन्स आला परत असं त्याच्यात म्हणायचं.
ही गाण्याची जी आवड आहे ना किंवा तुम्ही हे जे कार्यक्रम करता, तर हे सुद्धा तुमच्या नशिबाचा भाग होता तो.
हं,
आणि म्हणून तुम्हाला गाण्याचे कार्यक्रम करणे किंवा गाणी म्हणणे, मंगळागौरीची गाणी म्हणणे, ते कार्यक्रम करणे, हे तुमच्या आवड होती आणि ती तुम्ही आता जोपासली आणि ती आवड तुमच्या या जन्मतारखेमध्ये आणि तुमच्या मोबाईल नंबरमध्ये दिसते.
हं,
पण अजून काय घटना घडतात की कधी-कधी चुकीची गुंतवणूक होते आणि कधी-कधी विनाकारण लोकांना पैसे दिले जातात आणि हे पैसे त्या व्यक्ती तुम्हाला परत देत नाहीत.
हं.
काय घडतं?
नाही नाही देत, नाही देत, नाही देत, नाही देत, नाही देत, नाही देत आणि नाही मिळालेत ते सोडून दिलेत. आता आता काय त्यात म्हणजे असं ठीक आहे, आता नाही देत म्हटल्यावर काय काय करणार आपण, सोडून दिलं.
हो, परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत की तुम्हाला लोकांकडे दिलेले पैसे परत मिळत नाही, हा सुद्धा तुमच्या नशिबाचा भाग आहे. याच्यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवा की कधीही कोणालाही पैसे देऊ नका. तुम्ही साधी एक ₹100 जरी दिले ना, ते सुद्धा तुम्हाला परत मिळणार नाही, कारण तुमच्या जन्मतारखेमध्ये तसे अंक आहेत.
म्हणून कुणालाही ₹100 सुद्धा देऊ नका.
आणि
दिले तर कामाचे पैसे द्या, कामाचे पैसे द्या, पण उसने उसने जर द्यायचे असतील तर परत मिळणार नाही एवढं गृहीत धरा.
<chuckles> नाही ना. आणि मागायचा स्वभावच नाही ना, की मागताच येत नाही, म्हणजे असं तर हेच नाहीये की मी मागूच शकत नाही पैसे दिल्यानंतर, असं झालंय ते.
हो. हम्म.
हा, त्याच्यामुळे मग नाहीच ते, त्यामुळे सोडून द्यायचे.
दुसरी गोष्ट म्हणजे हातामध्ये आलेल्या चांगल्या संधी नष्ट झाल्या.
असं झालं.
अनेक चांगल्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या असत्या, परंतु त्या तुम्हाला मिळाल्या नाही आणि त्यामुळे आणि तुमच्या इतर काही गोष्टींच्यामुळे तुम्हाला टेन्शन येणे, बीपीचा त्रास होणे, अशा काही गोष्टी घडल्या का?
हो, होतं ना, होतं ना, झाल्यात ना, अशा गोष्टी झाल्यात. बीपी वाढतं, त्याच्यामुळे टेन्शन येतं आणि कुठलंही काम नाही झालं की मला टेन्शन येतं. म्हणजे मला पूर्ण ते काम झालं की समाधान मिळतं असं. कुठलीही गोष्ट असू दे, म्हणजे साधा घराचा हिशेब असून दे किंवा बाकीचा हिशेब असून दे, कुठलाही, ते नाही झालं पूर्ण तर मला टेन्शन येतं कुठल्याही गोष्टीचं.
हं, हं,
हे काम पूर्ण व्हायलाच पाहिजे असं.
हं, हं, हं.
आणि आहेत त्याच्यात थोडे झालेत, गोष्टी होऊन गेल्यात त्याच्यात.
हं, हं, हं. तर बघा, प्रोफेशनल स्वभाव आहे, अगदी हिशोब ठेवायला आवडतो तुम्हाला. आत्ता घरातले हिशोब सुद्धा तुमच्याच हातात असतील बघा.
हो.
आहे का हिशोबी स्वभाव?
हो. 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 हो.
हिशोब ठेवता घरातला?
हो. हो. हो, घरातला हिशोब ठेवतेच ना. आणि आता आमच्या सोसायटीचं आहे तर म्हणजे माझ्या मी चेअरमन आहे, तर म्हणजे ते बघायला लागतं, म्हणजे तेवढं तेवढं बघायला लागतं.
हा, हे तर. हा, वा वा वा.
आणि असं <chuckles> गेली.
चेअरमन असल्यामुळे आणि स्वभाव तुमचा हिशोबी आहे, त्यामुळे तुम्ही अगदी छान हिशोब करता.
हा.
हे तुमच्या जन्मतारखेमध्ये आहे.
<chuckles>
पाय दुखण्याचा त्रास आणि अस्थिरपणा जीवनामध्ये आहे. स्थिरता मिळत नाही, शांतता मिळत नाही. एखादी गोष्ट हवी आहे तर ती होत नाही, असं होतं का?
हम्म. होतं ना, होतं ना, होतं ना. नाही मिळत, नाही मिळत.
हं.
असं होतंय सध्या तरी झालंय, सध्या तरी आहे स्थिर, जे पाहिजे ते नाही मिळालं म्हणजे आहे, असं झालेलं आहे, झालेलं.
स्थिरता मिळाली नाही जीवनामध्ये. हम्म, हम्म, हम्म.
पण आता तो ते सोडून देणार, आता काय, नाही तर नाही असं.
बरोबर आहे.
ते समाधान जर नाही ठेवलं, समाधानी नाही ठेवलं तर मग पुढे नाही ना जाऊ शकत.
आता बघा पुढे. नाही, तुम्ही समाधानी राहतातच, कारण तुमच्या जन्मतारखेमध्ये 6 हा अंक 2 वेळा आहे आणि त्यामुळे शुक्राप्रमाणे हसत राहणे, शुक्राप्रमाणे छान गाणी म्हणत राहणे, एक कलाकृती जोपासणे, आनंदात जीवन व्यक्त करणे, दुःख जर असेल तर ते सोडून देणे, हा सगळा तुमच्या जन्मतारखेमध्ये असलेल्या 6चा चांगला परिणाम आहे.
हो. <chuckles> हम्म.
आणि त्यामुळे तुमच्या जीवनात ह्याच नेहमी खूप चांगल्या घटना तुमच्या जीवनात नेहमी घडलेल्या आहेत. तर
आणि मदत करणे म्हणजे मी सोशल खूप आहे तसं, म्हणजे ते आता सांगायला नाही पाहिजे, पण मी खूप म्हणजे मदत करते सगळ्यांना, म्हणजे तसं असं मैत्रिणी भरपूर आहेत मला, मैत्रिणी भरपूर आहेत, त्यामुळे मी सगळ्यांना खूप एन्जॉय करते सगळ्यांबरोबर.
सगळ्यांना मदत तुम्ही करता. मी पण पाहते.
ग्रुप भरपूर आहेत, मला आवडतं.
हो, एन्जॉय करणे हा तुमचा गुणधर्मच आहे.
<chuckles> आवडतं.
एन्जॉय करायला आवडतो तुम्हाला.
हा, म्हणजे अगदी घरातल्या समस्या असून सुद्धा मी म्हणजे दाखवायचे नाही कोणाला, तेवढा एन्जॉय करते असं.
आणि हो, तेच ना. तर अशा पद्धतीनं.
आणि तुमचा ग्रुपचा मला मिळाला, त्यामुळे खूप खूप धन्यवाद, मला खूप छान वाटतं.
हो.
हे असं असं तुम्ही ताई मला असं हे करताय हे खूप आहे ना, माझी मुलाखत घेऊन तुम्ही माझं हे सांगताय हे माझ्यासाठी खूप आहे असं.
पण हो. आता काय होतं की आदिशक्तीमध्ये जशा तुम्ही आलेल्या आहेत, तर गाण्यांचं वगैरे तर आपण सगळे कार्यक्रम करतच असतो, की एकच माझा त्याबद्दल उद्देश असा की प्रत्येक महिलेला सुख मिळावं, प्रत्येकीनं आपल्या स्वतःची काहीतरी आवड जपावी, एवढा एक साधा सोपा उद्देश, बाकी कुठलाही उद्देश नाहीये माझा त्यामागं. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही एकत्र येत राहा. तुम्ही तिथेही मदत करता हेही लक्षात येतच आमच्या.
<laughs>
वर्षाताई असतात तर
वर्षाताई आहेतच ना.
आम्हाला
सगळ्या चांगल्या आहेत. आणि खरं सांगते, आपल्या ग्रुपच्या ना सगळ्या खूप चांगल्या आहेत. कधीही त्या असं हे नाही करत, खूप सांभाळून घेतात सगळ्यांना, खूप सांभाळून घेतात. आणि तुम्ही तर आहात, तुम्ही म्हणजे तुमचं पूर्ण काय म्हणतात ते, तुम्ही सगळ्या अख्ख्या ग्रुपला तुम्ही पुढे नेताय, हे सब खूप आहे.
<laughs>
थोडंसं कडक राहून करताय ते सब खूप आहे. कडक सा पाहिजे, त्याच्याशिवाय मग पुढे होत जात नाही
हो, बरोबर आहे. थोडा वेळही, मलाही वेळ कमी पडतो, फार मिक्सअप व्हायला वेळ होत नाही. परंतु त्या सिस्टीमनी काम चालू ठेवलं की पुढे काम आपलं चालू राहतं. आणि दुसरी गोष्ट अशी की 6 हा अंक याच्यामध्ये असल्यामुळे एक आनंदानं राहणं हा तुमचा खूप छान स्वभाव आहे. परंतु एक गोष्ट घडते की तुम्हाला योग्य आणि चांगले मदतनीस तुम्हाला मिळत नाही बघा.
होतं ना,
सहकार्य करणारी माणसं तुम्हाला मिळत नाही. आणि
जाणीव ठेवत नाही. आता आपण एवढं करतोय तर म्हणजे असं की त्या ह्यानी रिस्पॉन्स नाही मिळत पुढचा, असं झालंय, असं होतं. ठीक आहे, पण मग सोडून द्यायचं असं असं आपण आपण आपलं कार्य करत राहायचं असं <laughs> असंच आहे.
नाही, खूप छान. तर अशाच पद्धतीनं तुम्ही येत राहा, आपल्या आदिशक्तीमध्ये पण येत राहा. तुम्हाला मी थोड्या वेळात भाग्योदयकारक पासवर्ड देते. त्याचप्रमाणे हे युट्यूबचं जे काही आपलं तयार होईल युट्यूब, ती पण मी तुम्हाला लगेच थोड्या वेळात पाठवते. एकच फक्त सांगणं आहे, छान राहा, हसत राहा, गाणी म्हणत राहा, आदिशक्तीमध्ये येत राहा आणि तुमच्या सर्व समस्या ह्या लवकरात लवकर दूर व्हाव्यात हीच इच्छा. तुम्हाला अजून काही त्याच्यामध्ये जर पाहिजे असेल की उपाययोजना अजून पाहिजे असतील तर त्या तुम्हाला मिळतील. भाग्यकारक पासवर्ड कसा वापरायचा तेही तुम्हाला थोड्या वेळाने तुम्हाला येईलच. खूप खूप
धन्यवाद. तुमचा उपक्रम खूप खूप छान. तुमच्याशी बोलून मला खूप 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 छान वाटलं. धन्यवाद.
मला खूप छान वाटलं. धन्यवाद.
Thank you.